नमस्कार. आपण ऐकतोय ई-साहित्य प्रतिष्ठान सादर करीत आहे लघुकथासंग्रह खूळ. Dr. Manohar Surwade हे त्याचे लेखक आहेत. आपण आज कथा ऐकणार आहोत सातवी, हौस. बाजाराच्या दिवशी नथू सकाळीच उठला. कामाला जायची त्याची तयारी नव्हती. तो काहीतरी विचारात होता. रोजंदारीवर पोट भरणं हा त्याच्या घराण्याचा वारसा. त्याच्या बापाने त्याच्यापर्यंत निर्विघ्नपणे तो आणून सोडला होता. त्याला मात्र तो वारसा शापच वाटत होता. रात्रीचे शब्द त्याच्या कानात घुमत राहिले होते. ते त्याच्या मनाला इंगळीसारखे डसत होते. त्यामुळे तो आतून ईर्षेने पेटला होता. त्याला त्या प्रसंगाने रात्रभर अस्वस्थ करून सोडलं होतं. झोपतानाच त्याच्या मनाने निर्धार केला होता. तो निर्धार पूर्ण करण्यासाठीच त्याने सकाळी कामाला दांडी मारली होती. रात्री त्याचा मुलगा सोन्या शेजारच्या सुपडू पाटलाच्या घरी TV पाहायला गेला होता. तो टीव्हीवर पिक्चर पाहण्यात दंग झाला होता. त्याच्याबरोबरची शेजारची आणखीन 2-3 मुलं होती. पाटलाच्या घराला तर थिएटरचं स्वरूपच आलं होतं. झोपण्याची वेळ झाली तरीही मुलं घरी जाण्याचं नाव काही घेईनात. अखेर 11, 11:30च्या सुमाराला पाटील TV ठेवला होता त्या खोलीत आला आणि पोरांना म्हणाला, अरे पोरा य हो, घरी जा आता, रात झाली आहे. काही मुलं उठली आणि आपापल्या घरी गेली. पण सोन्या, रामा, बंड्या बसूनच राहिले होते. नंतर पाटील त्याच्या धाब्याच्या घरात गेला आणि TV सुरूच होता. पाटलाचं कुटुंब जेवून खाऊन बसलं. बायकांनी सावरासावर केली, अंथरुणं पांघरुणं टाकले. मुलं TV पाहत असल्याने त्या खोलीत अंथरूण टाकायचं राहिलं होतं. तिथे पाटलाचा समाधान आणि त्याची सून साधना दोघं झोपायचे. मुलं TV पाहत असल्यामुळे त्यांना झोपायला वेळ झाला होता. त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं. ते नवविवाहित जोडपं जेवणाच्या घाईपेक्षा झोपण्याच्या घाईत अधिक असायचे. तसं ते नेहमीप्रमाणे त्यांच्या गावरान बेडरूममध्ये गेले तर तिथे ती मुलं TV पाहत बसलेली होती. समाधान हा पाटलाचा 3 नंबरचा पदवीधर झालेला मुलगा होता. नंतर नोकरी मिळवण्यासाठी पाटलाने अनेक खटाटोपी केल्या. समाधाननेही नोकरीचे खूप प्रयत्न केले, पण कुठेही काही जमलं नव्हतं. घरी 8-10 एकरची काळी जमीन होती, त्यातच तो बापाबरोबर राबायला लागला होता. त्यांनी नोकरीची वाट पाहणं सोडूनच दिलं होतं. त्याला नोकरी काही लागत नव्हती, म्हणून पाटलाने त्याच्या लग्नाचा बेत आखला. त्याच्यासाठी पोरगीही पाहिली. सोयगावच्या झाडू पाटलाची पोरगी त्यांना पसंत पडली होती. रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचं बोलणं झालं. समाधान पदवीधर होता म्हणून झाडू पाटलाने सुपडू पाटलाच्या सर्व अपेक्षा पूर्ण केल्या होत्या. त्यात रोख 50,000 रुपये पण दिले होते. सोबत मागणीप्रमाणे एक नवीन TV पण दिला होता. तोच TV आत्ता घरात सुरू होता. तिथे मालिका आणि पिक्चर पाहण्यासाठी शेजारचे पाजारची मुलं जमायची. त्यामुळे त्या नवीन जोडप्याला स्पीड ब्रेकरसारखा अडथळा निर्माण व्हायचा.
समाधान आणि साधना यांना झोपायचं होतं, पण ती मुलं घरात बसली असल्यामुळे त्यांना अडचण भासत होती. मुलं उठण्याच्या आणि घरी जाण्याच्या तयारीत दिसतच नव्हती. तेव्हा समाधानने सोन्याचा कान पिळून त्याला खडसावलं, जा रे घरी, रात्र झाली आहे आता. तसा सोन्या उठला, रडत रडत घरी आला. त्याचा बाप नथू जागाच होता. नथूने विचारलं, का रे बेटा, काय झालं, का बरं रडतोय? काय झालं? बाबा, त्या सम्याने म्हया कान पिरगाळला आणि टीव्ही बी पाहू दिला नाही की. त्याच्या मा डॅश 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 त्याच्या साल्याने पोराला टीव्ही पाहू दिला नाही का? पाहिला तर काय फुकटचाच आहे, सासऱ्याने दिलेल्या टीव्हीवर काय भारी भरतो डॅश डॅश डॅश. नथूने समाधानचा उद्धार केला. सोन्याला समजावून झोपवलं, पण नथूची मात्र झोप उडाली होती. बराच वेळ विचार करत कूस बदलत होता आणि झोप त्याची आता उडून गेली होती. दुसऱ्या दिवशी नथू सकाळीच उठला होता, पण त्याच्या डोळ्यात रात्रीचं जागरण दिसत होतं. डोळे लावले की पोराचं रडणं त्याच्या कानात गुंजत होतं. त्याचा हिरमुसलेला केविलवाणा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येत होता. त्यामुळे येणारी झोप परत परत जात होती. तरीही सकाळी उठून त्यांनी बाजारात जायची तयारी केली. जवळ पैसे तर नव्हतेच, पण दारी खंडीभर बकऱ्या होत्या. अडीअडचणीला ते त्याचं चांगलं भांडवल होतं. मग त्याने खुट्ट्यावरच्या दोन बकऱ्या सोडल्या, त्यांच्या गळ्यात दोऱ्या अडकवल्या आणि त्याची बायको लक्ष्मीला तो म्हणाला, येतो मी जरा जाऊन. लक्ष्मीने नथूकडे पाहिलं आणि ती बुचकळ्यात बोलली, ती दोन बकऱ्या घेऊन तू कुठे चाललाय? तिला ते काही कळलंच नव्हतं. तिने विचारलं, आव हे काय करून राहिले, कुठे चाललंय? बाजारात. पण बकऱ्या का बरं घेऊन चालले? बकऱ्या बाजारातून आल्यावर कहीन तुला. नथूचनी सगळं गुपित ठेवलं होतं. बायकोशी बोलायलाही त्याच्याकडे वेळ नव्हता. तो बकऱ्यांना ओढत ताणत रस्त्याला ते लागले. एक एक मैल अंतर कापत पाय उचलून तो चालायला लागला. 8 वाजताच बाजारात पोचला. गुबगुबीत असलेल्या त्याच्या तो दोन शेळ्या हातोहात विकल्या गेल्या. 5 500च्या 20 नोटा त्याच्या हातात पडल्या. खिशातल्या पैशांनी त्याच्या चेहऱ्यावर तेज चमकत होतं. प्रसन्न चेहऱ्याने तो खानदेश इलेक्ट्रॉनिक दुकानावर गेला. त्या रेडिओ, TV दुरुस्ती विक्रीच्या दुकानात पाय ठेवताच त्याने एकेका टीव्हीवरून अधाशासारखे दुकानभर डोळे गर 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 फिरवले. एक एक पीस त्याच्या मनात भरत होते. पाडाला आलेल्या आंब्याला पाहून जसं कोणता पाडू, कोणता तोडू, कोणता नको असं माणसाला वाटतं ना, तसंच त्याला टीव्हीचे ते काही मॉडेल पाहून वाटत होतं. दुकानदाराने त्याची शोधक नजर हेरली आणि विचारलं, बोला काय पाहिजे भाऊ? आपल्याला TV घ्यायचा होता हो भू.
घ्या ना, पहा आणि पसंत करा. पण किती रुपये लोक मिळीन? तुम्ही पसंत तर करा, मग सांगतो किंमत. असं म्हणून दुकानदाराने व्हिडिओकॉन, क्राऊन, फिलिप्स असे काही 4-5 पोर्टेबलचे मॉडेल्स दाखवले. एक फिलिप्स TV सुरू करून दाखवला आणि सोबत किंमत सांगितली. पण त्याला नव्या टीव्हीच्या किमती परवडण्यासारख्या वाटल्या नव्हत्या. शेवटी त्याने सेकंड हँड TV पसंत केला. दुकानदाराच्या हातात 3000 रुपये ठेवले आणि टीव्हीचं गाठोडं उचललं. दुपारी कालीपिनीने घरी आला तेव्हा लक्ष्मीला नथूचा खेळ कळला. याच्यासाठी गेलते का? काय गरज नव्हती का याची? लक्ष्मी म्हणाली. तुले नाही करणार ते, पण मग लावसान कसा? त्या गण्याने पाहतो ना काय का घरी, तो दिन लावून. नथू गण्याच्या घरी गेला, पण त्याला तो काही गण्या भेटला नव्हता. तो तसाच फिरून फिरून घरी परत आला. संध्याकाळपर्यंत तो TV एखाद्या मढ्यासारखा घरात पडून राहिला होता. त्याच्याकडे पाहून नथूला तगमग सुटली होती. त्याची अधीरता वाढत चालली होती. तो मनातल्या मनात गण्याला शिव्या देत होता. संध्याकाळी पक्षी घरट्याकडे परततात तशी माणसं घरी येत होती. गण्या घरी आला असेल म्हणून नथू पुन्हा त्याच्या घरी गेला. तो घरी भेटल्याने नथूला फार आनंद झाला. त्याच्या जीवात जीव आला. त्यांनी गण्याला सोबत घेतलं आणि त्याच्या घरी नेलं. गण्या TV बसवत होता आणि बोलतही होता. त्याने नथूला विचारलं, काय नथूभाऊ, कितीले आणला TV? 3000 आले, नथूने सांगितलं. काय नथूभाऊ, मले ते सांगलं असतं, फसवलो गड्या तुले, 1500 जास्त दिले तू. जाऊ दे रे भो, पोराच्या हौसेपुढे कुठे लागता पैसे. ते बी ठीक आहे म्हणा, हौसेला काही मोल नसते. धान्याच्या एका कोठीवर गण्याने TV बसवून दिला आणि चालूही करून दिला. तो सुरू झालेला पाहून नव्या नवरीसारखा खरं तर तो छान दिसत होता. नथूच्या घरी आलेली ती नवरी ठेक्यात बोलायला लागली असं ऐकणाऱ्याला भासत होतं. सोन्याने तर आनंदाने उड्या मारल्या. नथू हसला. घरात आनंदी आनंद झाला. गण्याने टीव्हीची या बटनांची माहिती दिली आणि तो त्याच्या घरी निघून गेला. नथूच्या घरातली मंडळी टीव्हीलाच धरून बसली होती. नववधूसारखे शेजारी पाजारी नथूच्या घरातला TV पाहून त्याचं कौतुक करायला लागले होते. नथू, सोन्या आणि घरची मंडळी तर खुश होतीच. आता नथूच्या मनासारखं झालं होतं. त्याने त्याची जिद्द पूर्ण केली होती. दोघंही नवरा बायको दिवसभर शेतात राबून संध्याकाळी TV समोर बसून कार्यक्रमाचा आनंद लुटत होते. घरची मंडळी चित्रपट आणि मालिका पाहून स्वप्नांच्या दुनियेत रंगून जात होते. ते नाच गाण्यांनी काही वेळ सुखावलेही होते. एकंदरीत सगळं काही सुरळीत चालू होतं. नंतर काय ग्रहण लागलं कुणास ठाऊक. त्या कुटुंबाच्या वाट्याला एक एक नवीन दुःख आलं. इया मोळून खेळा करणं महागात पडलं होतं. 2-4 महिने उलटले आणि एका संध्याकाळी नथूने TV सुरू करण्यासाठी चालू आणि बंदच्या बटनाकडे हात नेला तर तिथे बटणच नव्हतं. त्याच्या जागेवरची कॅब जागेवर नव्हती. उंदराने टोपलीतली भाकर पळवावी तसं त्या बटनावरचं टोपण गायब झालं होतं. बटनाची जागा भोंगडी झाली होती. अपघात झालेल्या माणसाच्या शरीराच्या अवयवाचे हाड मोडून पडावं तसं टीव्हीचं झालं होतं. काय झालं असावं ते नथूच्या काही लक्षात येईना. सोन्याही त्याला काही घरात दिसेना. अंधार पडल्यावर सोन्या घरी आला. नथूने त्याला विचारलं, का रे सोन्या, अरे या टीव्हीचं बटन कुठे आहे? मला नाही माहिती. मग काय झालं? मांजरानं खाल्लं की उंदरानं खाल्लं? तुम्ही पोरच घरी नव्हते दुपारी TV पाहिला. नथू आवाज चढवून बोलला. तसा सोन्याच्या पोटात भीतीचा गोळा उठला आणि भीत भीतण्याने सगळा प्रकार सांगितला. दुपारच्या वेळेला मधल्या सुट्टीत सोन्या आणि त्याच्या चौथीच्या वर्गातील 4-5 मुलं सोन्याच्या घरी आले होते. सोन्याने त्यांना TV दाखवण्यासाठी विजेचं बटन चालू केलं. ती वीजही घरासमोरून गेलेल्या इलेक्ट्रिक तारेवरून आकोडे काढून घेतलेली होती. त्याचा घरात एक बोर्ड तयार केला होता, त्यावर टीव्हीची वायर जोडली होती. सोन्या टीव्हीचं बटन चालू करायला गेला तर ते बटणच त्याच्या हातात आलं. त्यावेळी त्यांनी घाबरून ते बटन लपवून ठेवलं आणि तो घराबाहेर गेला होता. त्याचा हा पराक्रम पाहून नथू भडकला. त्यांनी शिव्यांचा भडीमार केला. कशाला त्या पोट्ट्या याले घेऊन आलता? आणते बटन. कुणी ठेवलं हाय? आणते. सोन्याने ते बटन नथूच्या हातात दिलं. त्याने ते बसवून पाहिलं, पण ते फक्त सैल फिरायचं. टीव्हीचे चॅनल काही बदलायचे नाहीत. म्हणून तो ते बटन तिथेच ठेवून गण्याकडे गेला. त्याला घेऊन आला. गण्याने ते बटन पाहिलं तर त्याला चीर पडलेली दिसली. त्याला त्याचा स्क्रूही नव्हता, त्यामुळे ते फिट्ट काही बसत नव्हतं. काही उपयोग होणार नाही नथुभाऊ, हे बटन चिरलं आहे, ते आता काही बसणार नाही. असं करा, सांडस आणा, गण्याने सांगितलं. नथूने पकड दिली. गण्याने ती पकडीच्या चिमटीत बटनाचा दांडा धरला आणि TV सुरू केला. नंतर पुढे नथूही आपला TV चालू बंद करताना तसाच प्रयोग करत राहिला. काही दिवस TV तसाच चालू केला जात होता, पण एखाद्याच्या पाठीमागे शनी लागावा आणि एकामागून एक संकट यावीत तसंच टीव्हीचं सुरू झालं. एकदा शनिवारचा चित्रपट चालू असताना काय झालं कुणास ठाऊक, तो TV अचानक बंद पडला. साथीच्या रोगात माणसांना पटकनी खावी तशी टीव्हीनं पटकनी खाल्ली. चालता बोलता TV अचानक बंद पडला.
चालू कार्यक्रमात रसभंग झाला. आनंदावर विरजन पडलं. तेव्हा भकास टीव्हीकडे पाहत सोन्या मुळू मुळू रडायला लागला. खुट्ट्यावरचे जिवंत शेळ्या शिलगावून घरात ते मढं आणलं म्हणून लक्ष्मी नथूला बोलत होती. तसा नथू कपाळाला हात लावून शांत बसला होता. घरात कोणाचा तरी जीव गेल्यागत सगळ्यांना फार दुःख झालं होतं आणि नथूच्या तर जीवनातली सगळी हौसच पंचरली होती. त्याच्या आनंदी टायरच्या ट्यूबातील हवा बंद टीव्हीने जणू काही काढून घेतली होती. त्यामुळे त्याची ईर्ष्या त्यालाच महागात पडली होती.